महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या जन्मदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्यातील 55 खेडेगावांना सीसीटीव्ही कॅमेरे आणि पूर्णसंच देण्याचा पुढाकार छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजपा मीरा भाईंदर शहर सचिव सोमनाथ पवार यांच्या स्वखर्चाने करण्यात आलं असून महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सीसीटीव्ही पूर्णसंच वितरणचा सोहळा आरती मंगल कार्यालय, वाई येथे करण्यात आला. ग्रामीण भागात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा उपक्रम विशेषतः शाळा आणि सार्वजनिक ठिकाणी नागरिकांची सुरक्षितता आणि गुन्हेगारी रोखण्यासाठी सीसीटीव्ही बसवणे हा एक महत्त्वाचा उपाय. विद्यार्थ्यांची, शिक्षकांची आणि ज्येष्ठ वृद्ध महिला नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही बाब गांभीर्यानं लक्षात घेऊन राज्यभरातील 55 खेडेगावांना सीसीटीव्ही आणि पूर्ण संच वितरणाचा उपक्रम हाती घेतला असून नागरिकांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावर सीसीटीव्ही निश्चितच पहारेकरी म्हणून काम करेल असा विश्वास सोमनाथ पवार यांनी यावेळी व्यक्त करत सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवून मनाला अत्यंत आनंद वाटत आहे. त्यांचं मार्गदर्शन कायमच लाभले आहे, असेच ते भविष्यातही लाभावे असं त्यांनी सांगितलंय. यावेळी बोलताना मंत्री शिवेंद्रराजे म्हणाले, ग्रामीण भागात सोमनाथ पवार यांच्या सीसीटीव्ही पूर्ण संच स्वखर्चाने खेडेगावातून तिसऱ्या डोळ्याद्वारे सुरक्षेचं लक्ष वेधलं असून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या जन्मदिवसानिमित्त सोमनाथ पवार यांनी खेड्यातील गावांना सीसीटीव्ही देण्याचा चालवलेला हा उपक्रम खरोखरच प्रेरणादायी व कौतुकास्पद आहे. खेडेगावातून मुंबई शहरात जाऊन पुन्हा गावाकडे येऊन काम करणारी लोक कमीच असतात. शहरामध्ये संपत्ती सर्व कमावतात, परंतु गावाकडे येऊन काम करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट या सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजपा शहर सचिव सोमनाथ पवार यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे कौतुक करावे तितकेच कमी आहे. त्यांच्या या उपक्रमास माझे सर्वतोपरी सहकार्य राहील असा विश्वास देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या सदर कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर सातारा जिल्हा भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सुरभी चव्हाण भोसले, किसनवीर सहकारी साखर कारखाना संचालक रामदास इथापे, माजी चेअरमन विकास सोसायटी लगडवाडी ज्ञानेश्वर कदम, अनवडी ग्रामपंचायत सरपंच गौतम मोरे, उपसरपंच सुमन पवार, माजी सरपंच अंकुश पवार, विकास सोसायटी अनवडी चेअरमन प्रकाश एकनाथ पवार, उपचेअरमन शिवाजी शिंदे, ज्ञानदेव पवार, लक्ष्मण पवार, संजय पवार, सागर जाधव, सतीश पवार, ग्रामसेवक जयंत भिसे आदी मान्यवर सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.